चला तर मंडळी, उपवास म्हटला की साबुदाणा भगर खाऊन खाऊन सर्वांनाच कंटाळा आलेला असतो. प्रत्येकाला असं वाटतं काहीतरी चटपटीत पाहिजे, कारण की हा आषाढी एकादशीचा उपवास तर सर्वच जण धरतात. म्हणून आज आषाढी एकादशीसाठी मी इतकी मस्त तुमच्यासाठी थाळी तयार केलेली आहे की प्रत्येकजण खाऊन पोटभर त्यांचं फराळाचं करणं होईल. एकदम मस्त, असं वाटणारच नाही उपवास आहे म्हणून. तर चला, आंबट गोड तिखट सर्व प्रकार या थाळीमध्ये आहे. तर अशाच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Manju's Art and recipeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अर्धी वाटी साबुदाणा घेतला, दोन वाटी भगर घेतली आणि ती स्वच्छ धुवून घेत आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतरच ती भिजण्यासाठी ठेवा. भिजायच्या वेळेला थोडंसं पाणी एक्स्ट्रा ठेवा, भगर पटकन भिजेल. आपल्याला ही सर्वात पहिले ही पूर्वतयारी करायची आहे. किमान एक दीड तासा अगोदर तुम्ही ही करून ठेवलं ना तर चालेल. तर चला आता पुढची रेसिपी बघूया. आता आपण दोन वाटी साबुदाणा खरपूस असा भाजून घेणार आहे आणि ह्या साबुदाण्याचा आपल्याला पीठ तयार करायचं आहे. त्यामुळे खरपूस असा साबुदाणा भाजणं झाल्यानंतर तो थंड होण्यासाठी किमान दहा मिनिटांसाठी ठेवा. त्यानंतरच तुम्ही त्याचं पीठ तयार करा. आता साबुदाणा मस्त असा दहा मिनटं मी ठेवला होता. त्यानंतर मी मिक्सरमधून फिरून घेत आहे. साबुदाण्याच्या पिठापासून तुम्ही भरपूर काही रेसिपी करू शकतात. हे पीठ एकदम प्लेन असं तयार झालेलं पाहिजे, म्हणजे पुरी मस्त मऊसूत तयार होते. विशेष म्हणजे आज आपण केळीपासून पुऱ्या बनवणार आहे. पुऱ्या एकदम सोपीच पद्धत आहे, खायला पण टेस्टी आहे आणि असं वाटणारच नाही की तुम्ही ते केळीच्या पुऱ्या बनवलेल्या आहे, इतक्या मस्त बनतात. आज मी अगोदर जी केळी आहे त्याची साल काढून केळी अगदी प्लेन कुस्करून घेतलेली आहे आणि जो आपण साबुदाणा भाजलेला आहे तो त्यामध्ये हळूवार करत मी मिक्स करत जाणार आहे. केळीमध्ये जसं जसं पीठ तुम्ही टाकत जासाल तसं तसं त्याचा घट्टपणा वाढत जाईल. यानुसार तुम्हाला हळूवार करत सर्व पिठामध्ये थोडा थोडा करत साबुदाणा मिक्स करत जायचा आहे. आणि यानुसार साबुदाणा मिक्स झाल्यानंतर तुम्हाला जर पुरी एकदम गोड आवडत असेल, आता केळीला तर गोडवा असतोच पण त्यासोबत अजून थोडंसं गोड पाहिजे तर तुम्हाला सांगते, त्यामध्ये एकदम गुळाची एकदम बारीक पिठी तयार करून घेतलेली आहे मी. यानुसार तयार करून त्या पिठामध्ये हळूवार करत मी हा गूळ मिक्स करून घेतलेला आहे. म्हणजे पुरीला रंग पण छान येतो आणि चव पण मस्तच येते. यानुसार बघा पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला पुढची तयारी करायची आहे. पुरी अगोदरच तळून ठेवायची नाही मला, नंतर वेळेवरती तळूया म्हणून मी पीठ साईडला ठेवलं. आता आपल्याला दुसरी डिश करायची आहे, ती आहे कस्टर्ड मिल्क आणि ते अगदी फ्रूटपासून आहे, त्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकलेलं नाही, कारण आज आपण सर्व पदार्थ उपवासाचेच बनवत आहे, त्यामुळे आज आपण कस्टर्ड पावडर टाकणार नाही. आज तुम्हाला दुधाला घट्टपणा आणि टेस्ट कशा पद्धतीने येईल मी तुम्हाला पुढीलप्रमाणे दाखवतच आहे. हे बघा, आता ॲपल घेतलं, ॲपलची साल काढून घेतली आणि ॲपलचे छोटे छोटे तुकडे करून मी मिक्सरमधून टाकून घेत आहे. कारण की कस्टर्ड पावडर जरी आपण नाही टाकलं पण कस्टर्डपेक्षा पण भारी जरा टेस्ट आणायची असेल तर तुम्हाला ही पद्धत फॉलो करणं पडेल. हे बघा, आता मी ॲपल कट केलं, ॲपलचे छोटे छोटे तुकडे केले. त्यानंतर केळी ऑप्शन आहे, तुम्हाला जर फक्त ॲपल आवडत असेल तर ॲपलच टाका, केळी नाही टाकली तरी पण चालेल, पण केळी टाकल्यानंतर पण खूप मस्त टेस्ट येते. त्यानुसार मी अर्धी केळी त्यामध्ये घेतलेली आहे, अर्धा ॲपल अर्धी केळी. तीन कप दुधासाठी आज आपण वापरणार आहे. दूध किमान पाऊण लिटर होतं, ते आपण त्यामध्ये उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि दुधाचा आपल्याला अर्धा भाग तयार करायचा आहे. त्याच वेळेला त्याची टेस्ट एकदम मस्त लागेल. आता हे जे आपण मिक्सरमधून फिरून ॲपल आणि केळी काढलेले आहे ते हळवार करत एकदम प्लेन असं हे मिक्स करायचं आहे. त्यामध्ये असं त्याचा गर दिसता कामा नये. अर्धा कप त्यामध्ये आज मी साखर टाकलेली आहे. तीन कप दुधासाठी मी आज अर्धा कप साखर टाकलेली आहे. या कस्टर्ड मिल्कसाठी एकदम परफेक्ट गोडवा यामुळे येतो. अर्धा ॲपल अर्धी केळी यानुसार टाकून एकदम हे मिश्रण मस्त असं प्लेन तयार करून घेतलं आणि बघा किती मस्त असं हे दूध प्लेन तयार झालेलं आहे. याला टेस्ट तर खूपच मस्त येते, कारण की ॲपल आणि केळीचा फ्लेवर त्यामध्ये पूर्णपणे मिक्स झालेला असतो. यानुसार पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर दूध किमान अर्ध उकळल्यानंतर मी हे खाली मिश्रण घेतलेलं आहे. आता तुम्हाला जे फ्रूट आवडतात ते फ्रूट तुम्ही यामध्ये मिक्स करू शकतात. आज मी ॲपल, डाळिंब, आंबा आणि केळी यानुसार हे फ्रूट तयार करून घेतलेलं आहे. एकदम कलर कॉम्बिनेशन इतकं भारी वाटतंय ना, खूपच छान दिसतात आणि खायला पण टेस्टी लागतात. आणि दुधामध्ये मँगो पण छान लागतो, केळी पण छान लागते, ॲपल बी छान लागतं आणि डाळिंब तर खूपच छान लागतं. यानुसार मी सर्व साहित्य जे फ्रूट्स आहे ते त्यामध्ये टाकून घेत आहे आणि एकदम मस्त आजचं आपलं कलरफुल कस्टर्ड तयार झालेलं आहे. असं वाटणारच नाही तुम्हाला की तुम्ही त्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकलेलं नाही म्हणून. इतकं टेस्टी आणि खूप छान.
तुम्हाला जर पुरी वगैरे नाही खायचं असेल तरी तुम्ही विशेष करून हे कस्टर्ड नक्की बनवू शकतात. खूप सोपं आहे आणि दिवसभर पोटाला एकदम मस्त पोटभर खाल्ल्यासारखं वाटेल, इतकं भारी लागतं. एकदम मस्त तयार झालेलं आहे. आता कस्टर्ड तयार झालेला आहे. आता आपण करणार आहे बटाट्याची भाजी. एकदम सोपी, सहज आणि इझिली बनणारी. त्यासाठी मी अर्धी वाटी ओलं नारळ घेतलं, अर्धी वाटी श खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतलेले घेतले आणि त्यासोबतच लाल तिखट घेतलं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जादा घ्या. थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण यानुसार प्लेन असे हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता एक कढाईमध्ये सुरुवातीला आपण तेल वापरणार आहे. मी उपवासाला शक्यतो शेंगदाण्याचंच तेल वापरते, त्यानुसार मी शेंगदाण्याचं तेल टाकून घेतलं आणि बटाटे जे आपण कट केलेले आहेत एकदम मऊसूत असे परतून घेतले. पूर्णपणे तेल त्यामध्ये सुटलेलं होतं. त्यानंतरच मी त्यामध्ये पाणी घातलं, म्हणजे भाजीला मस्त असा तरंग येतो आणि आणि भाजी दिसायला पण मस्त दिसते. आता चवीनुसार मीठ घालून बटाटे शिजले की बघितलं आणि गॅस बंद करून ठेवला. आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. आता आपल्याला करायचे आहे पुऱ्या. आता त्यासाठी आपण सुरुवातीला पीठ थोडंसं घट्ट भिजवून ठेवलेलं होतं, कारण की आपल्याला पुऱ्या थोड्या उशिरा करायच्या होत्या. पुरीच्या पिठामध्ये थोडंसं दूध टाकत हळवारपणे त्याचं पीठ एकदम मऊसूत तयार करून घेतलं. त्यानंतरच एक बटर पेपर कापला. अगदी पुरी आपल्याला हाताने थापून ला लाटल्यासारखी करायची आहे. यानुसारच मी बटर पेपर कट केला आणि मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पुरी थापून घेतली. एकदम टम्म अशा केळी आणि साबुदाण्यापासून पुऱ्या तयार झालेल्या आहे. बघू शकतात काय भारी फुगतात ना, असं वाटणारच नाही की ह्या पुऱ्या साबुदाण्याच्या आणि केळीच्या आहे. आहेत ना भारी. तर चला अशाच आजच्या आपल्या पुऱ्या पण मस्त तयार झालेल्या आहे. दिसायला एवढ्या भारी झालेल्या आहे आणि कमी गॅसवर तळल्या तर कुरकुरीत होतील आणि तुम्हाला जर मऊसूत असेल तर थोडं फुल गॅसवरती तळलं तरी पण चालेल. आता तिखट काहीतरी चटपटीत पाहिजे, कारण की आपण गोड डिश बनवत आहे, त्यासोबत थोडंसं तिखट पण पाहिजे, म्हणून मी थोडीशा मिरच्या चार पाच मस्त अशा तळून घेतल्या, म्हणजे खायला अजूनच भारी लागेल थाळीमध्ये. आता आपल्याला करायचे आहे भगरीचे आणि साबुदाण्याचे मस्तपैकी डोसे. यानुसार आपल्याला डोसा तयार करायचा आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी खोबरं घेतलं आणि साबुदाण्यामध्ये आणि भगरमध्ये ते मिक्स करून घेतलं आणि यानुसार मिश्रण अगदी डोशाला ज्याप्रमाणे आपण बॅटर तयार करतो ना त्यानुसार हे बॅटर तयार करून ठेवलं. आता त्यासोबत थोडंसं चटपटीत मी नेहमी पापड तळतच असते. या पापडची रेसिपी मी माझ्या चॅनलवरती टाकलेली आहे. खूप टेस्टी लागते. एरवी मी काही नाही बनवलं तरी पण मी उपवासाच्या दिवशी हे पापड मात्र नक्की तळून खाते, कारण की ते खायला एवढे टेस्टी आहेत.
की घरात सर्वांनाच ते खूप आवडतात. अगदी ताट भरून मी तळते तरी ते दहाच मिनिटात पूर्ण पापड संपून जातात. घरात सर्वांच्या आवडीचे हे पापड आहे. तर चला, पापड तर तयार झाले. आता चवीनुसार मीठ घालून डोशाचं बॅटर एकदम पातळ असं आपण तयार करून घेणार आहे. एकदम प्लेन डोसा टाकता येईल किंवा थोडासा घट्टसर तुम्हाला जसा डोसा बनवायचा असेल त्यानुसार तुम्ही हे बॅटर तयार करू शकता. थोडंसं पातळ केलं तर डोसा एकदम क्रंची आणि कुरकुरीत बनेल आणि थोडंसं घट्टसर बनवलेलं तर थोडंसं सॉफ्ट बनेल. यानुसार तुम्हाला डोसा करायचा आहे. मी आता एक डोसा पॅन घेतलेला आहे नॉनस्टिकी, त्यावरती थोडंसं सुरुवातीला तेल लावून घेतलं. तेल लावल्यानंतर तव्याला ताव आल्यानंतरच आपल्याला डोसा टाकायचा आहे, म्हणजे एकदम परफेक्ट असा आजचा आपला डोसा तयार होईल. एकदम जाळीदार आणि क्रिस्पी जर डोसा तुम्हाला करायचा असेल तर थोडंसं बॅटर अजून पातळ करा आणि डोसा ज्यावेळेला तुम्ही पॅनवरती टाकतात त्यावेळेला तो एकदम पातळ असा पसरून टाका, म्हणजे तो एकदम पातळ झाल्यानंतरच क्रिस्पी तयार होतो. पण आज मला डोसा भाजीसोबत खायचा आहे, त्यामुळे थोडासा मी डोसा सॉफ्ट येईल असाच मी डोसा तयार केलेला आहे. आता डोसा पण एकदम मस्त खरपूस असा तयार झालेला आहे. एकदम मस्त दिसायला पण भारी असा आजचा आपला डोसा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने एक एक करत आज आपण आपली थाळी पूर्णपणे कंप्लीट करत आलेलो आहे. आजची थाळी जर तुम्हाला आवडली ना थोडी तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा बरं का आजची थाळी तुम्हाला आवडली का. तर चला, भाजी तयार झाली, मस्तपैकी कस्टर्ड तयार झालं, त्यासोबतच आंबट गोड मस्त असा साखर आंबा घेतलेला आहे, चटपटीत तिखट आंबट गोड लोणचं घेतलेलं आहे. या दोन्ही रेसिपी मी माझ्या चॅनलवरती शेअर केलेला आहे. साखर आंबा पण वर्षभर कसा पण ठेवा, पण एकदम मस्तच राहिला आणि त्याची मी रेसिपी इतकी परफेक्ट दाखवलेली आहे की अगदी नवशिकाऊ जरी असेल ना तरी त्याला करता येईल, इतकं परफेक्ट आहे. आणि एरवी तुम्हाला उपवासाच्या दिवशी काय खावं आपण डोशासोबत प्रश्न जर पडत असेल तर तुम्ही ही डिश नक्की खाऊ शकतात. तर चला, अशीच आपली पूर्णपणे थाळी कंप्लीट झालेली आहे. काकडी, आंबा, मिरची, पुरी, डोसा, चटणी, चटपटीत लोणचं, साखर आंबा आणि फ्रूट कस्टर्ड, भाजी एकदम परिपूर्ण, त्यासोबत थोडेसे पापड, एकदम मस्तच काय एकदम भारीच आजची डिश तयार झालेली आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला ही डिश आवडली की नाही. आवडली असेल तर नक्की सांगा. तर चला, आज आपण एकदम भारीच डिश तयार केलेली आहे. आता खाऊन बघते कायच भारी लागतंय, बघायला तर असं वाटतंय पटकन खावंसं. तर चला, अशीच रेसिपीचा आनंद घेऊया. Bye bye, thank you.